नमस्कार सर्वांना, आपली मराठी संस्कृती लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. या जेवायला सर्वांनी. ए माऊ, काय परी? माऊ या चपाती खायला.
नमस्कार सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? या जेवायला. श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? हेमंत दादा हॅलो. हो, जेवणच करत आहे. कोकणची कन्या नमस्कार. उमेश भाई नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झालं का? जेवणच करत आहे. जेवणच करत आहे मी. लाईटीचा प्रकाश काय झालं? मोबाईल नवीन आहे कुणाचा हेमंत दादा? लाईक करा सर्वांनी. कॉमेडी व्हिडिओ असतात, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी नवीन असेल त्यांनी. हो, श्री स्वामी समर्थ. हो, आत्ता मध्येच आणलेले नवीन स्वामींचा फोटो.
हो का? बरोबर. सुजाता देशमुख. हो का तुमचा बरोबर. मला बोलायचं नाही का? बोलायचं ना. प्रोजित, झालं का जेवण? आज कॉलेज नाही आहे का? सुट्टी आहे का? मोबाईलमध्ये चांगला प्रकाश पडायला लागला. घरी बनवायचे का? का शाळेत बनवायचे? मग अशी विकत आणून नाही का बांधायची?
स्पर्धा आहे ती.
ह्याची आणि मुलांना बांधायला विकत न्यायची का राखी?
तीच.
हीच.
बनवायची.
मग किती तयार करावं लागतील अशा?
मी तर एकच करणार आहे, मग बाकीचे विकत घेणार.
हा का? बरं.
कसे वगैरे काय पाया वगैरे.
हो हो हेमंत दादा. गेलो नाही का बरं? सुट्टी घेतली कॉलेजला? हॅप्पी रक्षाबंधन, हॅप्पी रक्षाबंधन. काय झालं? कोण आहे? आणि ते तरी संपव पटकन. मी नवीन आली आहे लाईव्हवर. हो, वाचलाय मेसेज, एकच मेसेज वाचली ना सुजाता देशमुख. वाचली तुमची कमेंट. आधी पण तेच केली होती कमेंट तुम्ही, मी नवीन आहे लाईव्हवरती म्हणून. प्रोजित, हॅप्पी रक्षाबंधन. कोकणची कन्या ऑन. काय म्हणताय ताई? दीदी तू.
कोकणची कन्या पाहुणे आले आले आहे, जेवण बनवते. बर बर ठीक आहे ताई, बनवा जेवण. हेमंत दादा ओके बाय. तुमच्याकडे लाईट लावा दिवसा. हो, कधी पण लाईट लावतो आम्ही. हे काय चाललंय परत रोजित? मी ब्लॉक करणार आहे काय? इथं कोण उभारत नाही या राजकारणात. आवाज येत नाही या? आवाज फुल आहे पूर्ण. मी ब्लॉक करणार आहे. येतं ना आम्हाला, तुम्हाला भरायचं आहे का? हो ना, आवाज येते तरी पण. का रे बाबा, तुला काय नीट बोलता येत नाही आहे का प्रोजित? धमकी नाही देत, डायरेक्ट ब्लॉक करीन. कॉलेजला जा ना बाबा, कशाला बसतोय टाइमपास करत आपला. अभ्यास कर अभ्यास. मन काय मनप्रिया चिपळूणकर. हो का, बरोबर. पुण्याचे कोण आहे?
मितवा. पुण्याचे कोण आहेत? मी पण आहे पुण्याची. तर चला, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईक करा सर्वांनी आणि कॉमेडी व्हिडिओ असतात, जाऊन पहा सर्वांनी. आवाज करू नका. मग काय करायचं, नीट नाही बोलले की ब्लॉक करायला लागतं त्यांना. अभ्यास कर बाळा, नोकरीला लाग, चांगली बायको भेटल. हो का, बरोबर. कोणाला म्हणताय तुम्ही दादा? आणि अशी फेक आयडी आली लगेच कळतं, त्यामुळं ब्लॉक करतो आम्ही. तर चला, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? परत हो ना. तो काय पण बडबडतो, आला ना लाईव्हला. उगाच आपलं फालतू काहीतरी त्याला बोलायला पण कळत नाही. कमेंट नको करू अशी. हो हो, चालेल चालेल, जावा दुसऱ्या लाईव्हवरती, या थोड्या वेळ जाऊन. प्रशांत दादा नमस्कार. आता ह्याला ब्लॉक करायची वेळ आलेली वाटतं. येडा वाटतं, येडा डोक्याने. जेवलीस का? जेवणच करते प्रशांत दादा, जेवण करत बोलते तुम्हाला. तुम्हाला बोलत नाही या, ते प्रोजित बघा ना वरती, त्याला बोलते मी.
प्रशांत दादा कामामध्ये राहून गेलं. त्या नसतील आता दादा. कोकणची कन्या ते बॅग गेलेले आहे, त्यांच्या घरी पाहुणे आलेत, तर ते स्वयंपाक करायचा आहे त्यांना, म्हणून ते बॅग गेलेत. हो का रे बाबा, तूच येतोय घरी काम करायला माझ्या. येते तुझ्या घरी खायला आहे का नाही? चल ब्लॉक लिस्टला आता. डोक्यावर पडलेला मुलगा गेला आता कामात. प्रशांत पाहुणे नमस्कार. कोकणची कन्या बोलत आहे. गणेश दादा नमस्कार. आहे ताई, हो का? बरोबर. मला वाटलं स्वयंपाक करायचे म्हणून बॅग गेले काय की तुम्ही ऑफलाईन झालेत वाटलं. केलं ते बाळाला ब्लॉक केलं. आरोही सिस्टर नमस्कार. तुम्ही ताई माझ्या कमेंटला व्हिडिओला कमेंट केलेली नाही या. कोकणची कन्या तुमचा सर्च केलं तर चॅनल भेटत नाही आहे मला, तर तुम्ही ना जाऊन चॅनल माझ्या व्हिडिओला कमेंट करा, जेणेकरून मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करते. मला व्हिडिओ बघायचे तुमचे, तर नक्की तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला कमेंट करा आज लगेच. सुजाता सिस्टर माझी कमेंट वाचा. वाचली होती प्रशांत दादा. बोलले ना तर राखी भेटली नाही म्हणून. थोडे कामात होते प्रशांत दादा, मला मीटिंग पण अटेंड करायला लागतात, मग सगळंच बघायला लागतं, त्यामुळे राहून गेलं. चालू ठेवली आहे ताई, बघत आहे. बर बर. जेवण केलं का ताई तुम्ही? पाहुणे येणार आहे, तुम्ही जेवलात का? आरोही पाटीलचं नाव सर्च करा. इथं एम एच झिरो टेन कोकणची कन्या अशी दिसते ना I D. नमस्कार ताई. गोपाल दादा नमस्कार. बर बर करते मी नक्कीच.
मला ओळखलं का? नाही, मी आज पहिल्यांदाच बघते तुम्हाला लाईव्हवरती. कुठून बोलताय ताई? मी पुण्यातून बोलते दादा. हे मग या कसं बघायला बघ की. ते पाठीमागं बघ, तू आवाज केली ना बघ, ते डिस्टर्ब होते तुला. काम काय करता ताई? मी का आयुर्वेदिकमध्ये आहे दादा. माझ्याकड आवाज नको ना करू. आयुर्वेदिक प्रोडक्ट असतात प्रत्येक आजारावरती. ॲग्रिकल्चरमध्ये पण आहे शेतीसाठी. तर कुणाला काही असेल आजार वगैरे सांगू शकता तुम्ही. ऑनलाईन पण प्रोडक्ट दिले जातील तुम्हाला. जेवण चालू आहे, काजू करी बनवत आहे. हो का ताई? बरोबर. टाटा बाय बाय सर्वांना. पुण्यातून कुठून बोलताय? पिंपरीवरून बोलते. जेवण झालं का दादा तुमचं सर्वांचं? प्रशांत दादा गेले वाटतं रुसून. आज दोन वेळा उन्हात आलं तर बघ कसं झालं चेहरा. काय झालं?
मनींचं आहे का तुझ्याकडं? मी ते चित्त अशी साखळी गोल गोल ह्याची ते आहे का?
हम्म? हा.
नाहीतर मग असं आहे का?
हम्म. ते पण नाही आणायला लागतं तसं. व्हिडिओ छान असतात तुमचे. हो का? धन्यवाद गणेश दादा. तुम्हाला कोणतं काय असेल ते सांगा ना. घरी कोण आजारी असतील व्यक्ती वगैरे आहेत आपल्याकडे औषध. आता दुकानात नाही आहे, मी घरी आहे. दुकानात असेल तर मग सगळं मला प्रोडक्ट वगैरे दाखवता येईल तुम्हाला. गोपाल दादा तुम्हालाच बोलते मी.
तर चला बॅक जाणार आहे मी, भेटू आपण संध्याकाळी. व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे मला. सकाळी किती वाजले तुला? हम्म. आणि ते कागद काय केला, काढला घरचा?
हं. कापलं ते दुसऱ्या कागदावर टाकलं.
हम्म. हम्म.
ते मागचं कागद असं भारी करायचे. दुसऱ्या
ते साईडचं पण नॉट आणावं लागेल मग. हम्म. तर चला बाय सर्वांना, भेटू आपण नंतर संध्याकाळी लाईव्हला भेटूयात. तर जेवण करून घेते, राहिलेली कामं पूर्ण करून घेते. भेटू आपण परत संध्याकाळी साडेआठ वाजता लाईव्हला. साडेआठ ते नऊच्या दरम्यान लाईव्ह असते, नंतर नाही, साडेनऊ नंतर. काय ते कागदाला चिटकवतात ना, मग काढताना कसं काढणार खाली?
कागदच नाही, कागदच नाही.
हा, खाली कागद आहे ना ते, मग तेवढंच कट केलं.
बघ असं कापलं.
हा, मग ते पाण्यात हात गेला तर मग ते ओला होणार ना कागद.
अगं ते नाही लावायची राखी, दुसरी आणायची
म्हणजे
नवीन. म्हणजे एक राखी बनवायची स्पर्धेला आणि बाकीच्या राखी वेगळ्या बनवायच्या असं.
हम्म. मेसेज करा सर्वांनी, बॅक जाणार आहे मी आता, भेटू आपण परत.
कोण बोलत नाही या त्रास लाईव्ह घ्यायला चांगलं नाही वाटत. बोला. नवीन नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ते पोराला ड्रॉप घेतला नव्हतं का? आई
हा.
जय मल्हारचं त्यांच्या नातवाला फरक पडला की.
माहिती आहे.
तुला कसं माहिती? हां, येताना झालं ना तुझ्यावर, जाताना पण सांगितलं तुम्हाला. प्रसाद दादा हाय. मेडिकल आहे का तुमचं? हो हो, आपलं दुकान आहे, त्या दुकानात औषध असतात. आपल्याकडे शुगर, थायरॉइड, बी पीचे पेशंट येतात आणि ते औषध घेऊन जातात. प्रसाद दादा हो. कुणाला पाहिजे, कुणासाठी औषध?
मेसेज डिलीट झालेत प्रस प्रसाद दादा तुमचे. मलाच हो का? कशासाठी पाहिजे पण नेमकं?